नमस्कार मित्रांनो, मी अमोल पारख तुमचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत डिटॉक्स एज या प्रोडक्टबद्दल, जे सनेज मार्केटिंगने आपल्यासमोर आज मित्रांनो प्रेझेंट केलं आहे. डिटॉक्सिफिकेशन म्हणजे आपल्या बॉडीतलं टॉक्सिन रिमूव्ह करणं. तर सगळ्यात पहिले टॉक्सिन बनतातच का? तर आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन बनण्याचे कारण काय मित्रांनो? आपण जे आज अन्न खातोय, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आपलं जे अन्न खातोय ते आज आपण हेल्दी अन्न खातोय का? दुसरी गोष्ट, जे खातोय ते आज केमिकल रासायनिक शेतीमुळं आज त्या अन्नावरती काय काय मारलेलं असतं, काय फवारलेलं असतं, किंवा जे खातोय ते चुकीचं खातोय, फास्ट फूड खातोय जे शरीराला नकोय, अल्कोहोल घेतोय, बॉडीमध्ये बॅड हॅबिट्स टाकून घेतल्यात, ह्या सगळ्या गोष्टीमुळं हे शरीरामध्ये जे टाकायचं चाललंय, जे जे आपण काही टाकतोय ते मित्रांनो काही जे शरीराला नकोय ते पण आपण टाकतोय. आणि अशा वेळेला शरीरात जे नकोय ते बाहेर फेकणं खूप गरजेचं आहे. आणि याला म्हटलं तर डिटॉक्सिफिकेशन, बाहेर फेकणं, शरीराला जे नकोय ते बाहेर फेकणं, याला म्हटलं तर डिटॉक्सिफिकेशन. मग जर बघितलं तर नॉर्मल डिटॉक्सिफिकेशनचे बरेच असे वे भगवंतांनी आपल्या शरीरात दिलेले आहेत. पण जर बघितलं तर तीन वे हे मोठ्या प्रमाणात आहेत. पहिलं आहे टॉयलेट वाटे, आपल्या शरीरातलं घाण बाहेर फेकणं. दुसरं आहे युरिन वाटे, म्हणजे युरिन वाटे आपल्या शरीरातले घाण बाहेर फेकणं. आणि तिसरं जर बघितलं घामा वाटे, घामा वाटे पण बॉडीतलं डिटॉक्सिफिकेशन बाहेर, टॉक्सिन बाहेर फेकलं जातं. मग टॉक्सिन बाहेर फेकण्यासाठी पहिला मुद्दा येतो तर घाम जो आपण विषय घेतला तर घाम आज येण्याचं प्रमाण मित्रांनो लोकांना कमी झालं आहे, कारण का शरीराची हालचाल तेवढी नाही आहे. आणि उरला सुरला कुठं जर थोड्या प्रमाणात गरम झालं आणि जर आला तर आपण त्याच्यात पण लगेच आपण स्वतःला मेंटेन ठेवत नाही. त्यामुळं आता घामा वाटे टॉक्सिन रिमूव्ह होणं हा पण प्रमाण खूप कमी व्हायला लागलं आहे. दुसरं आहे युरिन वाटे. युरिन वाटे टॉक्सिन बाहेर पडायला मदत होते, पण त्यात बघितलं तर आज लोकांचं पाणी पिण्याचं प्रमाण पण खूप कमी व्हायला लागलं आहे, त्यामुळं युरिनला पण खूप कमी जातात आणि त्याद्वारे पण आपण टॉक्सिन रिमूव्ह करतो, पण त्या प्रमाणात होतात असं नाही आहे. आणि तिसरं आहे आपलं पोट साफ होणं मित्रांनो. मग जर बघितलं तर पोट साफ नाही झालं, पोट साफ प्रॉपरली आज लोकांचे होतात का? होत नाहीत. आज जर बघितलं तर ऑलमोस्ट सेवन्टी एट्टी पर्सेंट लोकांना प्रॉब्लेम आहेत पोट साफ न होणे. हे पोट साफ न होण्याचं कारण काय? कारण चुकीचं अन्न, चुकीचं अन्न चुकीच्या वेळेला चुकीच्या पद्धतीने खातो आणि म्हणून मित्रांनो काय होतं, आपलं पोट साफ होत नाही. जर आयुर्वेदा सांगतं संध्याकाळी सहाच्या म्हणजे सूर्यास्ताच्या नंतर जेवण नाही केलं पाहिजे, पण नॉर्मली जर व्यक्ती बघितला तर मॉर्निंगला सकाळी गडबडीमध्ये ब्रेकफास्ट केला तर केला तर नाही केला, दुपारी वेळच मिळाला नाही म्हणून जेवलाच नाही, आणि रात्री वेळ होता म्हणून रात्री निवांत जेवला आणि तो पण जेवला दहा अकरा बारा वाजता आणि त्यानंतर लगेच पाच दहा पंधरा मिनिटांमध्ये झोपायला गेला. आज निसर्गाच्या विरुद्ध दिशेने आपण मित्रांनो काय करतोय, आपलं शरीराला मेंटेन ठेवतोय आणि याच्यामुळे होणारे दुष्परिणाम खूप मोठ्या प्रमाणात आहे. मग अशा वेळेला बॉडीला जर तो आपलं पोट साफ नाही झालं तर आपलं काय होतं मित्रांनो, मेंटॅलिटी डिस्टर्ब होते. आणि म्हणून म्हटलं तर पेट साफ तो मन साफ, पण ते होत नाही आहे आणि जे आपल्या शरीरामध्ये विषारी द्रव्ये ते बाहेर निघत नाही. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मला द्यायचं आहे. तुमच्या गावामध्ये, तुमच्या एरियामध्ये मित्रांनो म्युन्सिपाल्टी असेल किंवा ग्रा नगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल, मला सांगा तुमचं गाव जर सा झाडलंच नाही, तुमचं शहर जर झाडलंच नाही, खूप वर्षानुवर्ष साफ नाही केलं तर काय होईल?
त्या शहरामध्ये कचरा बनेल मित्रांनो. ते शहरच एक प्रकारे कचरा कुंडी बनून जाईल आणि कचरा जर जास्त वेळ राहिला तर त्या कचऱ्याचा वास येतो, बरोबर. तुमचं घर तुम्ही जर रोज स्वच्छ केलं नाही तर काय होईल, तर का स्वच्छ जर नाही केलं तर तुमच्या घरामध्ये कचरा साठेल आणि तो कचऱ्याचा तुम्हाला वास येईल. एक दिवस नाही झाडलं, दोन दिवस नाही झाडलं, तीन दिवस नाही झाडलं, चार दिवस नाही झाडलं, तर जर तुम्ही असं दहा पंधरा दिवस घर झाडू नका, घर खराब होतं आणि त्रास होतो. मग यात जर बघितलं तर मग आपण म्हणतो नाही सर मी रोज झाडतोय ना, पण आपण जे झाडतो कधी कधी आपण वरचे वरती वरती हात मारतो मित्रांनो. मग उदाहरणार्थ तुम्ही बघितलं असेल, बरेच लोक दिवाळी दसऱ्याला काय करतात, घर साफसफाईला काढतात. मग साफसफाईला काढल्याच्या नंतर तुम्ही बघता की यार मी तर रोज घर झाडत होतो, मी रोज घर स्वच्छ करत होतो, तरी पण साफसफाईच्या दिवशी कोपऱ्या कोपऱ्यामध्ये एवढी घाण कशी साठली. कारण मित्रांनो ज्यावेळेस आपण घर साफ झाडू मारत असतो त्यावेळेला कोपऱ्या कोपऱ्यामध्ये पण काही अशी घाण असतील की ते अडकून पडतील, ते निघत नसते आणि ते आपल्याला कालांतराने काहीतरी आपल्याला ती ज्यावेळेस साफसफाई पूर्ण काढतो त्यावेळेला निघते मित्रांनो. मग आज जर बघितलं असंच आपल्या शरीराचं आहे. आपल्या शरीराला आपण युरिनद्वारे आपण टॉक्सिन बाहेर फेकतोय, पोट साफ करतोय टॉयलेटला त्याच्या त्याच्याद्वारे आपण टॉक्सिन बाहेर फेकतोय, घामाद्वारे फेकतोय, पण पूर्णपणे ते क्लीन होत नाहीये, कारण मी सांगितलेल्या मागाशीच्या चुकीच्या काही गोष्टीमुळं. मग अशा सिच्युएशनमध्ये आपल्या शरीराला पूर्ण स्वच्छ करणं गरजेचं आहे आणि पूर्ण स्वच्छ करण्यासाठी आज सनेज तुमच्यासमोर घेऊन आलं आहे एक सुंदर जबरदस्त रॉकिंग प्रोडक्ट मित्रांनो, आणि त्या प्रोडक्टचं नाव आहे डिटॉक्स एज. डिटॉक्स एज याला आलो त्रिफळा नावाने पण ओळखलं जातं. तर असं एक सुंदर प्रोडक्ट मित्रांनो सनेजने तुमच्यासमोर आणलं आहे की जे एकदम सुंदर ॲट्रॅक्टिव्ह आणि खूप क्लासिकल पॅकिंगमध्ये मित्रांनो आपल्याला बघायला मिळतं. तर असं एक सुंदर प्रोडक्ट सनेज घेऊन आलं आहे आपल्यासमोर. तर काय आहे प्रोडक्ट, तर हे प्रोडक्ट आहे मित्रांनो ॲलोवेरा आणि त्रिफळाचं कॉम्बिनेशन. या प्रोडक्टमुळं काय होतं, तर ह्या प्रोडक्टला पहिले घ्यायचं कसं असतं ते समजून घ्या. रोज रात्री झोपताना ज्या वेळेला तुम्ही बेडवर जाणार, जेवल्याबरोबर लगेच नाही, हे प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला वीस ते पंचवीस एम एल तुमच्या कोठ्याप्रमाणे तीन प्रकारचे कोठे असतात मित्रांनो. एक असतो सौम्य कोठा, एक असतो माइल्ड कोठा, मध्यम कोठा आणि एक असतो हार्ड कोठा. तर तुमचं पोट कशा पद्धतीने आता साफ होतं याच्यावरती तुम्हाला याच्या डोसेस ठर घ्यायचे असतात. याचे डोसेस साडेसात एम एल, पंधरा एम एल किंवा पंचवीस एम एलपर्यंत पण तुम्ही घेऊ शकता. मग आता तुम्हाला करायचं आहे का याला, तर सिम्पल रात्री झोपताना तुमच्या डोसेसप्रमाणे तुमचा कोठा कसा आहे त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, याला घ्यायचं आहे. आपल्या याच्यामध्ये एक माप असतं मोजण्यासाठी, त्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा साडेसात ते पंचवीस एम एलपर्यंत किती पाहिजे तेवढं घ्यायचं, डायरेक्टली तोंडात टाकायचं आणि वरून थोडंसं पाणी प्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता किंवा एका छोट्या ग्लासामध्ये तुम्ही पाणी घेऊ शकता, नॉर्मल पाणी किंवा कोमट पाणी, त्यात तुम्ही ॲलो त्रिफळा टाकून पण तुम्ही त्याला इंटेक करू शकता. हे जर तुम्ही घेताय तर तुम्हाला याचे बेनिफिट काय मिळणार, ज्यावेळेस तुम्ही घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला याचं तुमच्या शरीरामध्ये जे काही लगेच तुम्हाला गुण दिसायला सुरुवात होईल. दोन तीन चार दिवसामध्ये तुमच्या शरीरामध्ये हळूहळू काम करायला सुरुवात करेल आणि तुमच्या बॉडीला सकाळी उठल्या उठल्या तुमचं पोट साफ होणार, पोट साफ होणार आणि पोट साफ झालं तर तुम्हाला दिवस एकदम चांगल्या पद्धतीने जाणार. आणि ते हळूहळू इतकं क्लिनिंग करतं, इतकं क्लिनिंग करतं की तुम्हाला टॉयलेटद्वारे किंवा युरिनद्वारे अशा पद्धतीने पण तुम्हाला याला बेनिफिट मिळायला तयार होतं आणि तुमच्या शरीरातली जी घाण आहे ती सगळी साफ व्हायला लागते. आणि डेली बेसिसवरती जर हे प्रोडक्ट घेतलं तर मित्रांनो पूर्णपणे शरीर स्वच्छ होतं आणि जर शरीर स्वच्छ झालं तर होणारे त्रास, कुठले कुठले त्रास होतात शरीर अस्वच्छ राहिलं तर? पहिले होतात रक्तात याचा त्रास होतो, त्यामुळं पिंपल्स येणं, तोंड येणं, त्यानंतर पिंपलसारखा त्रास, स्किनचे आजार ते रिकवर होतात. त्यानंतर बघितलं तर पचनक्षमता आपली वाढते, जेवलेलं खाल्लेलं अन्न पचतं आणि असे नकळत मित्रांनो असंख्य अशा आजारावरती आपल्याचं बेनिफिट बघायला मिळतात. डायजेस्टिव्ह सिस्टम इम्प्रूव्ह होते, ब्लड सर्क्युलेशन मेंटेन राहतं, तुमचे टोटल इम्युनिटी बूस्ट याच्यामध्ये होत. हे प्रोडक्ट किंग प्रोडक्ट आहे मित्रांनो आपल्या शरीराला स्वच्छ ठेवण्यासाठी. घेऊया या प्रोडक्टचा बेनिफिट. तर मित्रांनो सुंदर असं प्रोडक्ट जे सनएज तुमच्यासाठी घेऊन आलं, हे प्रोडक्ट आपल्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये हे ॲड करूया आणि आपल्या जीवनाला हेल्दी वेल्दी बनवूया मित्रांनो. Thank you very much.